नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 10 डिसेंबर आणि आपण नेहमीप्रमाणे सुरुवात केली. आज आपण इन्सेंटिव्ह घेतलाय उबेरचा. एवढं स्लो रेट असून पण आपण कशा प्रकारे ट्रिप आपल्याला परवडतील त्या रेटमध्ये कशा एक्सेप्ट केलं आणि आपलं target आपण कसं पूर्ण केलं हे आजच्या ब्लॉगमध्ये दिसून येईल. ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा की कशा प्रकारे काम केलं पाहिजे. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4 वाजून 32 मिनटं आणि तारीख आहे 11 डिसेंबर आणि आपण निघतोय. CNG आपण काल भरला होता, पण दोन काड्या तो खाली बसलाय. प्रेशर तर काल चांगलं होतं, पण का काय माहिती. ठीक आहे, नुसतंच प्रेशर असेल मग आणि गॅस काही नसेल, त्यामुळं मग खाली बसलाय. आणि दोन काड्या पेट्रोल आहे. तर आज आता बघूया रॅपिडो इथनं, आता इथनं आपल्याला कोण मदत करते, कारण आता उद्यापासनं ओला आणि उबेरची स्ट्राईक आहे, ते यूज करायचं नाही आहे, कारण त्यांना पण कळलं पाहिजे की आपण आपल्या म्हणण्यानुसार नाही वागू शकत. तर ठीक आहे, सगळ्यांना संगनमत करूनच काम करावं लागेल. तर ठीक आहे, मॅक्झिमम आपल्याला रॅपिडो आणि जिथं आपल्याला रेट परवडल आपण त्या राईड घेणार आहेत. तर बघूया आज आपलं काम किती होते. फर्स्ट राईड आली आपल्याला स्टेशनची उबेरकडनं, 185 का काहीतरी दाखवले. तर आता मी घेतली, कारण आपल्याला स्टेशनपासून मग रॅपिडो एकदा सुरू केलं का मग continue रॅपिडोचं काम करता येईल किंवा जिथं आपल्याला रेट परवडल आपण ते करणार आहे. आता फर्स्ट राईड यासाठी का आपल्याला इथनं बाहेर पडायचं होतं, सो मला दुसरं काहीच वाजली नाही. एक एअरपोर्ट आली होती 160 रुपये ओला, ती काय घेतली नाही आपण. तर आता बघूया, कस्टमरचा कॉल तर झालाय आणि एक दोन जणांशी आपले कॅबवाले मित्र त्यांच्याशी बोलायला लागेल की काम कशा प्रकारे केलं पाहिजे आता एवढा आठवडा. तर बघूया वेळ किती लागतोय. फर्स्ट राईड जी आपली झाली ती उबेरकडनं झाली स्टेशनची. दुसरी झाली ती आपण बाथरूमला गेलो आणि तिथून आणि मग नंतरची राईड झाली आपली परत एअरपोर्टची. आणि परत एअरपोर्टपासून एक छोटीशी राईड केली आपण 3-3.5 किलोमीटरची इथंच धानोरीत. आणि आता एअरपोर्टला आलोय परत. आता इथनं परत एक स्वारगेट घेतली आपण. कस्टमर येते बोललेत, म्हणजे आपले 4 राईड झाले टोटल, हा 3 राईड आणि 433 रुपयाचं अर्निंग झाले. गाडी चालली 33 किलोमीटर, टाईम झाला आहे 6 वाजून 24 मिनटं. तर इथं या राईडला वेट लागतोय का वेळ लागतोय का काय माहिती, कारण कस्टमर येते, ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय. एअरपोर्टपासून आपल्याला स्वारगेट बस स्टँडची राईड पडली होती. तिथनं आपण परत स्टेशनला आलो. स्टेशनला वेट करावा लागला जवळपास पाऊण तास एक तास गेला. इथनं मग आपण वेट केला जोपर्यंत राईड परत पडत नाही तोपर्यंत. शेवटी मग राईड पडली बोपखेलची. मला दाखवलं 239 रुपये 11 किलोमीटरच्या आणि कस्टमर मागच होतं म्हणजे बस स्टँडच्या इथं. तिथं त्यांना म्हटलं इथंच आहे, आपल्याला इथून पुढं जायचे. तर कस्टमरचं बिल झालंय 338 रुपये, आपल्याला दिले 228. आणि ती चालू चालू म्हणजे 50 मीटरच राहिला असेल तर मला रेल्वे स्टेशन दाखवली आणखीन एक रॅपिडोमधनं पटकन घेतली, कस्टमरला सोडलं. तिथनं फक्त 350 मीटरवर कस्टमरचं पिकअप लोकेशन होतं, तिथं गेलो, कॉल केला, आले आणि त्यांना सोडलं. इथं बस स्टँडच्या मागं अलीकडं रेल्वेचं दवाखाना आहे इथं आपलं हां काहीतरी आहे इथं दवाखाना, तिथं सोडले. तिथून आउटगेटपासून आता इथं बाहेर घेऊन इथं आता फ्रेश होतो आपलं वॉशरूमला आणि पुढं बघूया continue. आता 880 रुपये आपलं झाले उबेर आणि 220 रुपये झाले रॅपिडो. 75 किलोमीटर गाडी चालली आणि आपलं अर्निंग झाले 1100 रुपये. 880, 9, 10, 11, 1100 बरोबर, 1101 रुपये. आणि टाइम झाले 9 वाजून 7 मिनटं. तर आता इथनं बघूया आपण कुठे जातोय. आपण आलोय आता हिंजवडी फेज 1 साखरे वस्ती. तर स्टेशनपासून आपल्याला 290 रुपयांनी रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 1च्या एंट्रीपासूनच कस्टमर थांबलो होते. तिथं लेडीज होत्या, त्यांना फेज 1ला सोडायचं होतं. ट्रॅफिक लागली आपल्याला भरपूर, जवळपास 1 तास लागला. 290 रुपये कस्टमरचं बिल झाले आणि 510 रुपये रॅपिडो, 880 रुपये उबेर, 1390. टाईम झाला आहे 10 वाजून 24, गाडी चालली 96. आता इथनं सगळे ॲप ऑन करू आणि जे व्यवस्थित राईड देईल त्याची राईड आपण continue करू. वाकडचा हिंजवडी वाकडचा ब्रिज उतरल्यानंतर आपल्याला थोडंसं थांबलो, कारण आपल्याला आणखी 2 राईड पाहिजे, 3 राईड पाहिजे होत्या. आपण त्यातली एक राईड छोटी कंप्लीट केली आहे. उबेरच्या 8 राईड केल्या का 190 रुपये इन्सेंटिव्ह. तर 1053, 1053. आताच्या राईडचं कस्टमरनी आधी 4 किलोमीटरची राईड होती, 5 किलोमीटरची, नंतर ती एडिट केली गाडीत बसल्यानंतर. फेज 2 जायचं होतं, फेज 1 टाकलं असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे मुद्दाम केलंय का काय माहीत नाही, ठीक आहे, हरकत नाही, आपल्याला काय पेमेंट वाढूनच भेटलंय. 172 आधी दाखवले होते 134, पण आता आपल्याला 172 रुपये भेटलेत. 181 रुपये कस्टमरचं बिल झाले. आणि आता आपल्याला 2 राईड पाहिजे. अर्धी टाकी CNG आहे. 11 वाजून 24, 111 किलोमीटर गाडी चालली. तर आता बघूया इथं किती वेळ लागतोय आपल्याला नेक्स्ट राईड भेटायला.
आपण आलो एअरपोर्टला. वाकडपासून आपल्याला राईड भेटली होती एअरपोर्टची. उबेरकडनं 286 दाखवले होते, 276 77 आपल्याला दिलेत. कस्टमरचं बिल झालंय 359 रुपये. वेट टाईम पण यामध्ये ॲड झालेला आहे, 5-6 रुपये काय झाला असेल तो. तर आता बघूया, आपल्याला एक राईड आणखी पाहिजे, तर बघूया कुठं भेटते आपल्याला. एक राईड हवी आहे फक्त आपल्याला. टाइम झालाय 1:15. आता एक राईड पडली होती 2 किलोमीटरपासनं 5 किलोमीटरची, घेतली. मी चाललो होतो पुढं, तर इथं थोडंसं गर्दी लागली, रोडला ट्रॅफिक लागलं एक 2 मिनिटाचं. तर कस्टमरने कॅन्सल केली. म्हणजे मी 1.5 किलोमीटर आलो असेल पुढं, राहिला असेल अर्धा पाऊण किलोमीटर, तर कस्टमरने कॅन्सल केली. आपल्याला 17 रुपये काहीतरी भेटले, 17 रुपये कॅन्सलेशनचे चार्जेस. पण आपल्याला एक राईड पाहिजे ना आता. आता क्या इथं 31 कॅब दाखवतात, 31 ते 35 एअरपोर्टला. आणि भूक पण लागली आता, पण एक राईड कंप्लीट करायची. एक राईड कंप्लीट केली म्हणजे 190 रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटून जातील. सो बघू, कोणती पण राईड येऊ दे, एकदम छोटीशी अशी काय पण चालेल आपल्याला, आणि ती करून आपण घरी जाणार आता, कारण भूक पण लागली आहे. नाश्ता केला होता, पण सकाळी केला होता नाश्ता, पर 7 वाजता, 7, 7:30ला काहीतरी नाश्ता केला होता. आता वाजला 1. या टायमिंगला आपण घरी असतो, पण आज थोडंसं target म्हणलं पूर्णच करू, तर बरेच दिवस झाले कंप्लीट नाही केलं. तर बघू, 1880 आणि हे 17 समजा 1900 रुपयाचं तर झालंय काम. तर एक राईड केलं का 200-300 रुपये तर आपले भेटून जातील सहज. तर बघूया वेळ किती लागतो एक राईड कंप्लीट करायला. आपण एअरपोर्ट सोडलं तिथनं, म्हणलं चला आता इथं तर काही दिसत नाहीये, तर जाता जाता जी पडेल ती करू आपण. तर तेवढ्यात एक आली काहीतरी 208 रुपये दाखवलं, ती काही मी घेतली नाही, लांब होतं डिस्टन्स, कुठं होतं पाहिलं पण नाही मी. नंतर आणखीन एक रडारमध्ये होती, जस्ट मी ओपन केलं तर दिसलं एअरपोर्ट. 2 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 1.5 का 2 किलोमीटर पिकअप आणि 3 किलोमीटर ड्रॉप, 119 दाखवले. घेतले मी, आलोय कस्टमरच्या लोकेशनला, कॉल झालाय, सिल्वर ओक म्हणून इथंच आहे. आणि इथून एअरपोर्ट जायचं 3 किलोमीटर. तर आपलं 1900 म्हणजे हे 2000 रुपये हे आणि 200 रुपये ते, तर इन्सेंटिव्ह भेटतील आपल्याला. 2200 रुपयाचं काम होते, जवळपास 2 वाजतील आपल्याला, 2:30पर्यंत मी घरी पोहोचल. ठीक आहे, आज आपण म्हणजे एक तास जो वेस्ट गेला तो नसता गेला तर आपण वेळेत घरी पोहोचलो असतो. पण आता उद्या जे होणार आहे, उद्या उबेरचे स्ट्राईक आहे म्हणल्यावर आता इकडं तर काय यायचा संबंधच नाही आहेत. आपल्याला स्टेशन आणि त्या साईडलाच काम करावं लागेल. तर बघूया किती वेळ लागतोय. राईड केली आहे कंप्लीट आपण. 156 कस्टमरचं बिल झालं, 112 रुपये आपल्याला दिलेत. तर 12 रुपयाचं CNG पकडा, 100 रुपये आपल्याला. तर अशा प्रकारे आता टोटल बघतो किती झाली आहे. तर अशा प्रकारे आपण इन्सेंटिव्ह घेतलाय. 1450, 1460 रुपयाचं आपलं काम झालंय उबेरचं. 190 इन्सेंटिव्ह आणि 510 रुपये रॅपिडो. ओला नाही केला आज. तर टोटल केली तर 2150. त्यामध्ये 17 रुपये असे ते कॅन्सलेशनचे होते आणि वेट टाईम पण दोन दोन का तीन वेळा वेट टाईम भेटत. आणि आपण राईड पण जवळपास 11 का 12 राईड पूर्ण केल्यात आज. 8 आणि 3 11, 8 राईड उबेरच्या आणि 3 राईड रॅपिडोच्या. तर टाईम झाला आहे 2 वाजून 5 मिनटं. गाडी चालली 152. आणि आता आपण आणि 3 काड्या CNG आपल्याकडे आणखी बाकी आहे. तर व्यवस्थित आहे. 2150 रुपयाचं काम झाले. असं काम डेली व्हायला पाहिजे. 550 रुपयाचा CNG जरी पकडला तरी 1600 रुपये आपला अर्निंग आहे 2 वाजेपर्यंत. ते पण त्यातला मी सांगतो दीड एक तास आपला, सव्वा तास दीड तास आपला वेस्ट गेलाय. आपण स्टेशनला एअरपोर्टला असंच घालवलं. आत्ता एक पकडून चला अर्धा तास, तर दीड तास आपला आज वेस्ट गेला. स्टेशनला 1 तास गेला आणि एअरपोर्टला अर्धा तास गेला इथं. तर तो नसता गेला तर आपल्या वेळेतच आपण काम केलं होतं. आपण सकाळी लवकर निघतोय तरी सुद्धा रेट कमी असून पण आपण target च्या आसपास पोहोचतोय. आज आपण target complete केलं, इन्सेंटिव्ह घेतला आपण. उद्या स्ट्राईक असून पण. आणि काम असं करा, मी नेहमी सांगत असतो की जिथं तुम्हाला रेट परवडतोय, भलेही मग ते Ola uber काय पण असू द्या, रॅपिडो असू द्या, आपल्याला रेट परवडत असेल तर ट्रिप एक्सेप्ट करायची. मग ते कोणतं पण ॲप असू दे. आपल्याला कळतं ना की आता हा या डिस्टन्सचं मला एवढं भेटलं पाहिजे. आता मागाशी मी सकाळी बोपीलची राईड घेतली, ती पण आता उबेरचीच होती एक साईडनी, तर मला 239 भेटले. कस्टमरचे 12-11 किलोमीटरचे कस्टमरकडनं 338 रुपये घेतलेत, मला 228 रुपये दिले. आणि जाताना मला रॅपिडो भेटलं 220 रुपयांनी. म्हणजे 448 रुपयाचं काम मला तिथंच झालं एक तासाभरामध्ये. तर कधी कसं काय होईल, आपला फक्त व्यवस्थित रेट बघायचा आणि नंतर ट्रिप ॲक्सेप्ट करायची. तर ठीक आहे, आता मी निघतोय घरी, मला लागली आहे भूक. आता इथून मला घरी जायला आणखी अर्धा तास लागेल. एक 13 किलोमीटरच्या आसपास जाते भोसरी, 13-14 किलोमीटर, तेवढा वेळ लागतोच, 30-35 मिनटं. तर बघूया, भेटूया आता उद्या.